दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शिवाजीराव देशमुख सभागृह, हिंगोली येथे दुपारी ठीक दोन वाजता नटराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने भव्य राज्यस्तरीय स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेमध्ये एकूण एकशे सतरा स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेचे प्रथम पारितोषिक रुपये पंधरा हजार स्वीट डान्स अकॅडमी हिंगोली व प्रिभूषण डान्स अकॅडमी गंगाखेड यांना विभागून देण्यात आले. द्वितीय पारितोषिक रुपये सात हजार डिफेक्ट डान्स अकॅडमी हिंगोली व आयुष डान्स अकॅडमी परभणी यांना विभागून देण्यात आले. तृतीय पारितोषिक रुपये तीन हजार सुरत धनुष्कार नागपूर व शेख इब्राहिम लातूर यांना विभागून देण्यात आले. वैयक्तिक बालगट प्रथम पारितोषिक रुपये पाच हजार ईश्वरी आखरे नांदेड व प्राप्ती वाघमारे नांदेड यांना विभागून देण्यात आले. द्वितीय पारितोषिक रुपये तीन हजार कर्तव्या धानोरकर वणी, जिल्हा यवतमाळ व श्रावणी मुळे वणी, जिल्हा यवतमाळ यांना विभागून देण्यात आले. या स्पर्धेचे बक्षीस राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष तथा माजी नगर अध्यक्ष दिलीपराव चव्हाण, माजी नगर अध्यक्ष तथा शाबरीज खुराना ट्रॅव्हलचे मालक जगदीशराज खुराना, माजी नगरसेवक अनिल नैनवानी, माजी नगरसेविका सौ आशाताई उबाळे, नंदाताई देशमुख, नटराज संस्थेचे पदाधिकारी, आयोजक मिलिंद उबाळे, हारून पठाण, सुमित चौधरी, विशाल इंगोले, ॲडव्होकेट हर्ष बनसोडे, डॉक्टर अगस्ती जवळेकर, पंकज धुमाळ, शेख नौमान, शेख नईम, अक्षय डाकोरे, त्रिशाला उबाळे यांच्या हस्ते करण्यात आले. अरुण दिपके, T V seven, Hingoli.
हो हो हो. अच्छा.